दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपल्या आहेत आणि या परिस्थितीमध्ये देशाचा मूड काय असेल, कोणाचं सरकार देशामध्ये येईल, कोणाला किती जागा मिळतील, या संदर्भामध्ये एबीपी आणि सी-ओटर या सर्वे संस्थेने एक सर्वे केला. अत्यंत ताजा सर्वे, चारच दिवसापूर्वी तो प्रसिद्ध झाला आणि तो सर्वे प्रसिद्ध झाल्यानंतर त्यामध्ये महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये या सर्वेमध्ये काही भाष्य करण्यात आलं. ते भाष्य ऐकल्यानंतर देवेंद्र फडणवीसांचे चाहते, भारतीय जनता पार्टीचे खास भक्त, या सगळ्या मंडळींना अक्षरशः सध्या उलट्या होत आहेत. उलट्या त्या उलट्या इतक्या होत आहेत की पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष ज्यांनी काम केलं असे पत्रकारितेतले खूप मोठे लोक सुद्धा त्या लोकांना हा सर्वे सहन होत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये पुन्हा फडणवीसांचं सरकार येणार नाही असं जेव्हा सर्वे सांगतो तेव्हा या लोकांना अधिक उचंबळून येणं, अधिक उलट्या होणं स्वाभाविक आहे. त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा नेहमीच अशा पद्धतीने कुठल्या तरी संस्थेचा सर्वे येतो तेव्हा मी घाईनं कधी आपल्याशी संवाद करत नाही. दोन चार दिवस शांतपणे थांबतो, अनेकांची मतं जाणून घेतो, अनेकांचे विचार ऐकण्याचा प्रयत्न करतो. सर्वे संस्थाने केलेला जो संपूर्ण सर्वे आहे त्याची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी डोळ्यासमोर ठेवून माझं स्वतःचं किंवा माझ्या स्वतःच्या दृष्टीने त्यामध्ये काय योग्य वाटतं आणि काय अयोग्य आहे त्या संदर्भातलं माझं मत मांडण्याचा मी सातत्याने प्रयत्न करतो. कोणाचं ऐकून बोलणे किंवा असा प्रकार माझ्याकडे नसतो किंवा एखाद्या गोष्टीच्या विरोधात बोलणे असाही विषय माझा माझ्या या विश्लेषणामध्ये नसतो. तर चार दिवस झालं या संस्थेचे सर्वे बाहेर पडले आणि या संस्थेने सरळ सरळ सांगितले की देशामध्ये पुन्हा narendramodi यांचं सरकार येणार आहे आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीचं जे अलायन्स आहे त्या अलायन्सला जवळपास देशामध्ये तीनशे पस्तीस पर्यंत जागा मिळतील, म्हणजे दोनशे पंच्याण्णव ते तीनशे पस्तीस पर्यंत जागा मिळतील आणि निर्विवादपणे तिसऱ्यांदा मोदीजी हे देशाचे पंतप्रधान होतील. आता असा जेव्हा सर्वेचा अंदाज व्यक्त होतो तेव्हा त्यावर ऑब्जेक्शन घेण्याचं किंवा आम्हाला हे पसंत नाही असं म्हणण्याचं काही कारण नाही. सर्वे संस्थेने जेव्हा देशामध्ये दोन लाख लोकांना बोलून, दोन लाख लोकांचं चर्चा करून, ज्याला आपण सॅम्पल साईज म्हणतो, सर्वेच्या भाषेमध्ये. तर दोन लाख लोकांची मतं अजमावल्याच्या नंतर सर्वे संस्थेला असं वाटलं की देशामध्ये पंचावन्न टक्के लोकांना असं वाटतं की नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले पाहिजेत आणि त्या दोनशे पंच्याण्णव ते तीनशे पस्तीस पर्यंत त्यांच्या जागा येऊ शकतात, असं हे सी वोटरचं आणि एबीपी माझा यांचं मत आहे. आपण हे नेहमी ऐकायचं असतं, पाहायचं असतं, त्यावर मंथन करायचं असतं, चिंतन करायचं असतं, परंतु एकदम उलट्याच करायचे नसतात. आता मी जी विचारधारा घेऊन सातत्याने आपल्या समोर येतोय, या विचारधारेच्या विरोधात जर काही समोर येणार असेल, या विचारधारेच्या विरोधात जर काही आकडेवारी समोर येणार असेल तर मला उलट्या होण्याचं काहीच कारण नसतं. लोकशाहीमध्ये हे सहजतेनं स्वीकारायचं असतं, सहजतेनं पचवायचं असतं. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अशी काही युट्यूबर मंडळी आहे, खास करून <coughs> या युट्यूबर मंडळींना रात्रंदिवस एकच ध्यास लागलेला आहे, वाटल ते झालं तरी devendrafadnavis पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, म्हणजे त्यांचं सरकार आलं पाहिजे. आता देवेंद्र फडणवीसांमध्ये या युट्यूबर मंडळींचा इतका जीव गुंतलाय की त्या प्रेमापोटी त्या त्यांचं जे नातं आहे ह्या नातं अधिक दृढ करण्यासाठी म्हणून ही मंडळी आपले आपले अंदाज, आपापले कयास इतक्या विचित्रपणाने लोकांच्या समोर ठेवतायत की कधी कधी वा रे वा पत्रकारिता, काय अभ्यास आहे, काय चिंतन आहे, काय मांडणी आहे, असे उद्गार काढावे वाटतात. कारण अनेक गमती जमती ही सगळी मंडळी करतात. त्यातही मोठमोठ्या वर्तमानपत्रामध्ये काम केलेले, ज्याला प्रादेशिक वृत्तपत्र म्हटले जातात, वयाची असंख्य वर्ष पत्रकारितेमध्ये काम केलेले, अनेक रेकॉर्ड, अनेक पुरस्कार घेतलेली माणसं सुद्धा जेव्हा अशा पद्धतीचा सर्वे येतो महाराष्ट्रामध्ये आणि हा सर्वे महायुतीच्या विरोधात आहे असं जेव्हा त्यांना जाणवतं तेव्हा ते इतक्या शब्दाच्या उलट्या करायला सुरुवात करतात की त्यांची काय कुठल्या शब्दांमध्ये त्यांचं कौतुक करावं किंवा कुठल्या शब्दांमध्ये त्यांची हेळसांड करावी अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतो. मी त्यांचं नाव घेत नाही, तुम्ही ओळखला असाल. एक चार लोक आहेत महाराष्ट्रामध्ये की या चार लोकांना गेल्या चार दिवसापासून असा उलट्यांचा त्रास सुरू झालेला आहे. आपण म्हणत असतो बघा, एखादा रोग लागल्यानंतर किंवा पशुमध्ये एखादा जेव्हा रोग येतो तर अशा पद्धतीचा एक रोग सध्या उलट्यांचा रोग, सर्वेच्या उलट्यांचा रोग, त्यातही सी वोटरच्या सर्वेच्या उलट्यांचा रोग सध्या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. आणि उद्धव ठाकरे, शरद पवार, या लोकांचं, नाना पटोले या लोकांचं महाराष्ट्रामध्ये पुन्हा सरकार येऊ शकतं असा जो अंदाज सी वोटरने व्यक्त केला तो अंदाज या काही मंडळींना सहन होत नाही. सी वोटर सरळ सरळ सांगते की देवेंद्र फडणवीसांच्या महायुतीला सदोतीस टक्के महाराष्ट्रातली मतं मिळत आहेत, तर उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडीला स्वतंत्रपणे एक्केचाळीस टक्के इतकी मतं मिळत आहेत असं सी वोटर सांगतायत. आणि याचाच अर्थ जर आपण कोणाला किती जागा मिळतील या संदर्भात थोडासा शोध घेण्याचा प्रयत्न केला, थोडीशी आकडेवारी मांडण्याचा प्रयत्न केला तर एकशे पन्नास जागेपर्यंत महाविकास आघाडी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाऊ शकते. तर लोकसभेच्या जागा अठ्ठावीस जागा जवळपास महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या जिंकू शकते. तर भारतीय जनता पार्टीच्या वाटेला एकोणीस ते एकवीस जागा, एकोणीस ते एकवीस एवढ्याच जागा लोकसभेच्या मिळू शकतात आणि एकशे अठरा ते एकशे वीस एवढ्या जागा विधानसभेला मिळू शकतात असा सर्वांचा विचारवंतांचा अभ्यासकांचा कल आता समोर येतो आहे. निवडणुकीला आणखीन काही दिवस वेळ आहे. अनेकदा असं असतं की राजकारणाची एक अशी गोष्ट आहे की <coughs> म्हटलं जातं की ती बारा तासाला, चोवीस तासाला, अठ्ठेचाळीस तासाला बदलते. भविष्यामध्ये आणखीन काय बदल होतील ते आपण सगळेजण पाहू. परंतु एक महत्वाचं लॉजिक जे महाराष्ट्रामध्ये एका ज्येष्ठ पत्रकाराने मांडलंय, त्यांचा जो काही पक्ष होता तो पक्ष ज्या पद्धतीनं तुमच्या समोर जो काही ठेवलाय तो मात्र अत्यंत चिंताजनक आहे. किंवा काय विचार करतात ही विद्वान पत्रकार मंडळी या संदर्भात आपण थोडासा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं मत असं आहे, महाराष्ट्रातल्या या थोर ज्येष्ठ वयोवृद्ध पत्रकार महोदयांचं मत असं आहे की महाराष्ट्रातली जनता नरेंद्र मोदींना पंचावन्न टक्के पसंत करते, राहुल गांधीला पस्तीस टक्के पसंत करते, तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येऊ कसं शकतं? आता या लॉजिकला काय म्हणायचं की देशाच्या पंतप्रधान पदावर एखादा व्यक्ती असावा असं जर महाराष्ट्रातल्या जनतेला वाटत असेल, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र भारतीय जनता पार्टी, devendrafadnavis, eknathshinde, Ajit Pawar नकोत असं जर महाराष्ट्रातल्या जनतेला वाटत असेल तर यात आश्चर्य व्यक्त करण्याचं काय कारण आहे? किंवा महाराष्ट्रातल्या अठरा टक्के जनतेनं, जी अठरा टक्के जनता आहे म्हणजे पस्तीस आणि पंचावन्न याच्यामधली जी मधला जो अंतर आहे, या जनतेनं आपलं मत नोंदवताना आंधळेपणानं नोंदवलं किंवा सर्वे संस्थेला चुकीची माहिती दिली, अशा पद्धतीचं आपण जेव्हा भाष्य करतो तेव्हा आपण पत्रकारितेमध्ये खरंच काय आतापर्यंत काय काय प्रकाश पाडला असेल त्याची तारीफ न केलेली बरी अशी परिस्थिती दिसून येते. खरं म्हणजे हा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने आहे का आहे? बरं, हे सी वोटर सांगत नाहीये, महाराष्ट्रातला सामान्य माणूस सांगतोय, शेतकरी सांगतोय, शेतमजूर सांगतायत, महिला सांगतायत, तरुण सांगतायत, व्यापारी सांगतायत, वृद्ध मंडळी सांगतायत, सगळी मंडळी सांगतायत की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस पक्षाचं संयुक्त सरकार, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल. त्याचं कारण काय आहे असा जर प्रश्न आपण उपस्थित केला तर बघा, कुणाचे सरकार असो कामं कमी जास्त होत राहतात, परंतु देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीनं शिवसेना फोडली, ज्या पद्धतीनं शिवसेनेचं घर फोडलं, ज्या पद्धतीनं पक्ष फोडला, ज्या पद्धतीनं चिन्ह घेतलं, ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या संपत्तीपर्यंतची मजल devendrafadnavisांनी आपल्या हस्तकाच्या माध्यमातून, eknathshindeंच्या माध्यमातून करवली, ती पद्धत महाराष्ट्राला पसंत पडलेली नाही. ते त्याच दुसऱ्या प्रकारामध्ये म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी अजित पवारांना आपल्या पक्षामध्ये घेतलं, अरे तुम्ही सत्तर हजार पंच्याहत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप ज्यांच्यावर करताय त्यांना सरकारमध्ये सामील करून घेताय, त्यांना राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसवताय आणि आम्ही महाराष्ट्राचं हित करतोय म्हणताय, तर या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला आवडलेल्या नाहीत. महाराष्ट्र आज शांत आहे, परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीसांना एक सीख देण्याचा किंवा तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात केलं ते तर चालणार नाही, हे शिकवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातली जनता उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये नक्कीच करणार आहे. अगदी महाराष्ट्रातले सर्व विभाग, मग मुंबई असो, विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो किंवा खानदेश असो, अशा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या फडणवीस विरोधामध्ये, eknathshinde यांच्या विरोधामध्ये, अजित पवारांच्या विरोधामध्ये सुप्त लाट महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. त्याचा फार मोठा फायदा महाविकास आघाडीला दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीनं जेव्हा सी वोटर्सच्या या काल प्रसिद्ध झालेल्या अहवालाचा अभ्यास केला असेल तेव्हा एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहे, जे शिवसेनेचे पक्षप्रमुख स्वतःला म्हणून घेतात, ज्यांनी धनुष्यबाण आपल्या ताब्यामध्ये घेतला, त्या एकनाथ शिंदेना या राज्यातली जनता तीन ते पाच टक्के एवढी मतं देते.
किंवा अजित पवार स्वतःला राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घेतात, फार मोठे नेते समजतात आणि माझंच महाराष्ट्रामध्ये मी पुरोगामी विचाराची ही लढाई सुरू केल्यास सांगतात, त्या अजित पवारांना सुद्धा महाराष्ट्रातली जनता तीन ते चार टक्के एवढीच पसंती देते. यावरून devendrafadnavisांनी एवढा मोठा गोंधळ महाराष्ट्रात घालून या दोन पक्षाला फोडून आपल्यासोबत घेण्यामुळे त्याचा नेमका काय फायदा झालेला आहे हा सगळ्यात चिंतनाचा विषय आहे. devendrafadnavis जर विरोधी पक्षाचे नेते म्हणून पाच वर्ष शांत राहिले असते आणि आपली विरोधी पक्षाची भूमिका मजबूतीनं त्यांनी प्रामाणिकपणानं वटवली असती तर दोन हजार चोवीसचे निकाल भारतीय जनता पार्टीच्या, एकट्या भारतीय जनता पार्टीच्या बाजूने गेलेले आपल्याला बघायला मिळाले असते. परंतु devendrafadnavisांना एवढा वेळ थांबायला वेळ नव्हता. मी येईन, मी येईन, मी येईन अशा प्रकारची आरोळी त्यांनी ठोकली होती आणि मग त्या येण्यासाठी एवढे सगळा गोंधळ महाराष्ट्रात त्यांना घालावा लागला. त्यांनी स्वतःच्या पक्षाचं तर नुकसान केलं आहेच आहे. आता सांगतायत की एकाहत्तर ते पंच्याहत्तर जागाच फक्त भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मिळतील. म्हणजे आपल्याच पक्षाचे पंचवीस तीस आमदार devendrafadnavisांच्या या सगळ्या प्रकारामुळे गायब झालेले आहेत. eknathshindeंचीही देवेंद्र फडणवीसांमुळेच राजकीय वाट लागलेली आहे, अजितदादांचीही वाट लागलेली आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातली त्यांची खास समर्थक युट्यूबर मंडळी आहे, ज्येष्ठ पत्रकार मंडळी आहेत, त्यांना खूप त्रास होतोय हल्ली. त्यांची तब्येत ठीक नाही गेल्या चार दिवसापासून, त्यांना हायपर टेन्शनचा त्रास होतोय, त्यांना सातत्याने उलट्या होत आहेत. खरं म्हणजे या सगळ्या <coughs> मंडळीने तातडीने एका चांगल्या डॉक्टरांच्याकडनं उपचार घेण्याची आवश्यकता आहे. अशी मंडळी महाराष्ट्राला हवी आहे. महाराष्ट्रामध्ये दोन विचाराचं जोपर्यंत घर्षण होत नाही, दोन विचाराचा जोपर्यंत संघर्ष होत नाही, तोपर्यंत नव्या विचाराचा जन्म होत नाही किंवा चांगल्याचा जन्म होत नाही. त्यासाठी आपली भूमिका भलेही प्रतिगामी असेल, परंतु ही प्रतिगामी भूमिका मांडण्यासाठी आपली तब्येत चांगली असली पाहिजे आणि रोखठोकपणानं आपली भूमिका लोकांच्या समोर आली असली पाहिजे. आज इतकंच मी आपल्याशी बोलणार आहे की सी वोटरचा जो सर्वे आला, हा सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने आला, तो येणारच होता. हे माझ्यासाठी गोष्ट नवी असली नवीन असली तरी काही मंडळींना, खास करून देवेंद्रांच्या विशेष प्रेमामध्ये, विशेष खास प्रेमामध्ये अगदी वेड झालेल्या मंडळींना मात्र उलट्याचा त्रास होतोय. ही बातमी आज आपल्याला देण्याची इच्छा होती आणि मी ती दिली. आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.